आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 तास मराठी.
जय भवानी सहकारी पतसंस्थेची 30वी वार्षिक सर्वसाधारण सभा आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव. जय भवानी सहकारी पतसंस्थेची 30वी वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेचे अध्यक्ष PB Sarphale यांच्या अध्यक्षतेखाली बहुसंख्य सभासदांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न झाली. या सभेला उपाध्यक्ष शंकरराव भगत, सचिव सुहास खरिवले, संचालक सुनील ठाकूर, मनोहर मेहतर, दीपक जाधव, महेश बामुगडे, किशोर सकपाळ, संदीप सरफळे, हेमंत राणे, अंकुश वाघमारे, सुलभा पवार उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन होऊन आणि गणेश वंदना करून सभेला सुरुवात झाली. संचालक महेश बामुगडे यांनी आपल्या प्रास्ताविकामधून संस्थेविषयी संक्षिप्त माहिती देऊन सर्वांचे स्वागत केले. मागील सभेचे इतिवृत्त संस्थेचे सचिव सुहास खरिवले यांनी सादर केले. संचालक मनोहर मेहतर यांनी अहवाल वाचन केले. लिपिक नीता शिंगृत यांनी संस्थेच्या ऑडिट रिपोर्टचे वाचन केले. अहवालावर उपस्थित सभासदांनी प्रश्नांची विचारणा केली असता त्याविषयी संस्थेचे अध्यक्ष PB Sarphale यांनी समाधानकारक उत्तरे दिली. यामध्ये प्रामुख्याने सक्रिय सभासद अप्पा शेडगे, प्रशांत जाधव, संतोष पवार, दिलीप देशमुख यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांचे शंकानिरसन केले. यावेळी मासिक ठेव योजना जाहीर करून सर्वांना त्यामध्ये सहभाग घेण्याचे आवाहन केले. संस्थेला अहवाल वर्षात नफ्यात वाढ झाल्याबद्दल सर्वांनी कर्मचारी आणि संचालकांचे अभिनंदन करून तसेच मार्गदर्शक सूचना करून सर्वानुमते अहवालाला मंजुरी दिली. संस्थेचे उपाध्यक्ष शंकरराव भगत, ज्येष्ठ संचालक सुनील ठाकूर, सभासद ॲडव्होकेट दीपक भगत, ॲडव्होकेट श्रुतिका पवार यांनी संस्थेच्या प्रगतीच्या वाटचालीबद्दल मनोगत व्यक्त केले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांना भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. संस्थेकडे सभासदांनी 1 कोटी 50 लाखांवर ठेवी ठेवून विश्वास दाखवला आहे. त्यामुळे सभासदांना 8% लाभांशाप्रमाणे 1,53,000 रुपयांच्या लाभांशाचे वाटप सुरू करण्यात येत असल्याचे संस्थापक अध्यक्ष PB Sarphale यांनी सांगितले. कर्ज वितरण हे ठेवींच्या रकमेवर अवलंबून असते. संस्थेची आर्थिक उलाढाल वाढवण्यासाठी ठेवी वाढवण्याचे आवाहन त्यांनी केले. कर्जफेड मुदतीत करण्याचे महत्त्व विशद करताना गेल्या 30 वर्षांतील संस्थेच्या आर्थिक वाटचालीबद्दल विचार मांडले. सर्वांचे सहकार्य आणि विश्वास असल्यामुळे संस्थेची प्रगती होऊ शकली. यापुढेही असेच सहकार्य करावे, असे आवाहन त्यांनी केले. व्यवस्थापिका बंदिनी धनावडे, लिपिक नीता शिंगृत, संस्थेची पिग्मी प्रतिनिधी किरण शिंगृत, रुपेश लोखंडे, विजेता खेरटकर, सुगंधा जांभेकर यांनी अहवाल वर्षात भरीव आणि उत्कृष्ट कामगिरी केली. याबद्दल उपस्थितांनी गौरवोद्गार काढले. कुणबी भवन येथे आयोजित करण्यात आलेली ही सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. आभार प्रदर्शन किशोर सकपाळ यांनी केले.
आहे. तुमचं शिक्षण घ्या किंवा काही व्यवसाय करा किंवा काही नोकरी करा, तुम्हालाही एक यश येवो अशी या ठिकाणी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. 10वी 12वी झालेली आहे, त्यांनी तुमचं शिक्षण चांगलं करावं. असं कुठल्या वेळेला 12वी झालेल्यांनी सुद्धा इथे आम्हाला सत्कार करण्याची संधी द्या, एवढं मी या ठिकाणी बोलतो. यांना शुभेच्छा देतो, सगळ्या तुम्हा सभासदांना शुभेच्छा देतो. आणि माझं छोटंसं हे जे काय त्या संस्थेच्या आर्थिक व्यवहाराबद्दल जे काही बोललो ते माझं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज 24 तास मराठी.